शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामधून भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेल्या मामा राजवाडे यांना सरकारवाडा पोलीस स्टेशन हद्दीत झालेल्या गोळीबार प्रकरणात गुन्हे शाखा युनिट 1ने ताब्यात घेतले. त्यांच्याबरोबर अमोल पाटील यालाही गुन्हे शाखा युनिट 1ने अटक केली. यावेळी त्यांना न्यायालयात हजर केलं असता न्यायालयाने अमोल पाटील याला 13 ऑक्टोबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली. आरोपी मामा राजवाडे यांची बाजू मांडण्याची संधीही न्यायालयाने त्यांना दिली. यावेळी त्यांनी मारहाण झाल्याची तक्रार न्यायालयासमोर केली होती. यावरून माननीय न्यायालयाने वैद्यकीय तपासणी करण्याचे आदेश दिले. आरोपीची सिव्हिल हॉस्पिटलमध्ये वैद्यकीय तपासणी करण्यात आली. त्यानंतर आरोपीला सायंकाळी 6:35ला पुन्हा न्यायालयात हजर करण्यात आलं. वैद्यकीय अहवालाचं परीक्षण केल्यानंतर आरोपीने केलेल्या तक्रारीत न्यायालयाला कुठलंही तथ्य आढळून आलं नसल्याने मामा राजवाडे यांना 13 ऑक्टोबर पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली. सरकारवाडा गोळीबार प्रकरणात यापूर्वीही 7 आरोपींना गुन्हे शाखा युनिट 1ने ताब्यात घेत पोलीस कस्टडी दिली. Star 24 Fast News साठी गौरव पाटील, नाशिक.